कितना किधर है?
हम्म?
कितना कितना?
अन्ना उधर है.
अंदर है.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला दाखवणार आहे मुंबईमधला पाऊस आज. तर बघा. अरे काय झालं? हे काय खूप पाऊस आहे काय तिथे? अरे बापा, पाहणार रे बा. हे पाय, माय बायको जाते इकडे कामाला नांगो. बघ किती पाऊस सुरू आहे भाऊ. भरपूर पाऊस चालू आहे मित्रा इकडे. हे आभाळ बघ. इथे काहीच नाही बा. अरे बेकार. इकडे पाहणार बा हे पाणी. इकडे आहे बा सुरू पाणी चांगलं पद्धतशीर.
तिकडे काहीच नाही का? इकडे सकाळपासून होतं सुरू आणि बंद पडलं, आता परत सुरू झालं. DK channel, जय शिवराय, जय शिवराय भाऊ. चाल मग bye. Okay okay, bye bye bye. ठिकाण गोरेगावचा आहे दादा, गोरेगाव. बम पाऊस सुरू आहे बंबाटा. ओके, मुंबई मी दादर, माझं नाव गरिमा. Okay okay okay. Garima, Garima नमस्कार तुम्हाला. गोरेगाव कुठे? गोरेगाव हाती इथे वेस्टमध्ये, ईस्टमध्ये, ईस्टमध्ये. तर भाई बघा. बरं बरं, चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वाव, मस्त वातावरण झालं. आज तर देवल अक्षरा रडतो आहे, अक्षरशः रडतो आहे. हो ना, हो ना, इकडेच रडतोय तो. मस्त मस्त पाऊस आहे सुरू. जातो आता, भिजतो आता पावसामध्ये. तुमच्याकडे आहे का पाऊस गरिमा? हा थोडा थोडा धीमी धीमी आहे, पण येईल बघा. ढग पाकिस्तानचे बांबू लागले. हो ना, हो ना, हो ना, बघितली न्यूज, बघितली मी. ढेमा आहे, सीमा भीमा. अहो तुम्ही गरिमा म्हटलं ना हो. ओके, मुंबई मी दादर, माझं नाव गरिमा. तुम्हीच तर बोललात बाबा गरिमा. पाऊस कमी आहे. हो, पाऊस कमी आहे.
पण आभाळ खूप आलं, सगळं काळं काळं झालं. ई मेन धीमा लो आहे पाऊस. अच्छा अच्छा, तसं काय धीमा आहे, धीमी धीमी धीमा धीमा. बरं बरं, चला मग. हो, इकडे पण अंधार आहे. बरं बरं बरं, आम्ही पण आता जातो, पावसात भिजतो थोडस आता. बरेच दिवस झाले पावसात भिजलो नाही. मस्तपैकी तिकडे पुढे जातो. माझ्याकडे छत्री नाही, तुम्हाला पुढचं पण वातावरण दाखवलं. भिजा म्हणजे हो. काय म्हणता हो? चांगलाच पाऊस पडतोय. भिजा म्हणजे पहिले एक कटिंग चाय पितो. मस्ती मस्ती मस्ती. हा ना, पावसात चाय पाहिजेत बाबा. हो ना. अरे भाई, कटिंग दे दो.
अच्छा दे चाय दे, चाय छोटी।
हाँ, छोटी दे दो.
30 20 50 रुपये बाकी है, ठीक है।
अभी ये 10 का है क्या? हाँ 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 हाँ.
ऐसे क्या लगेगा 500। एक पांच बंदे लाइव है, एक बंदा ने लाइक किया है, वो भी एक ही बंदा है, एक बंदा है।
मुस्लिम आहे का तो हो चाय वाला? मरा या गुजराती है तो.
मारवाड़ी मारवाड़ी।
मारवाड़ी गुजराती चाय वाला.
कौन मेरा भाई यार।
Okay okay. वकील, ए भाई, ए दादा, वो क्या पूछ रहे? वकील वकील नहीं बोलता. चला, बाय बाय.
दो चाय पार्सल करो.
10 की 20
20 की करो.
20 की.
ओके बाय, चला या आमच्या लाईव्ह ला.
50 70 76.